गोपीचंद पडळकर साहेबांचा आणि जयंत पाटलाचा संघर्ष हा काल आणि परवाचा नाही. ज्यावेळी गोपीचंद पडळकरांचं राजकारणाची सुरुवात झाली 2007 सालापासून, तेव्हापासून हा वाद आहे. जयंत पाटील असतील किंवा या जिल्ह्यातले जे प्रस्थापित मंडळी आहेत, पूर्वीच राष्ट्रवादी आणि आता दोन राष्ट्रवादी, या सगळ्या मिळून राष्ट्रवादीनं गोपीचंद पडळकरांना 2007 सालापासून अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्या सर्वांना या ठिकाणी गोपीचंद पडळकर पुरून त्यांच्या डोक्यावर, त्यांच्या छातीवर थया थया नाचून गोपीचंद पडळकर तिथपर्यंत आलेले आहेत. त्यामुळं असल्या भुरट्या सुरट्यांनी कुणी गोपीचंद पडळकर थांबणाऱ्यापैकी नाही. आणि काल परवाच्या जो सांगलीमध्ये पाळीव कुत्र्यांचा जो एक सभा झाली, त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकर साहेबांना एक कुत्र, ज्याचा पडळकर साहेबांनी जिल्हा बँकेचा घोटाळा बाहेर काढलेला आहे, ते त्याच्या मनामध्ये खरं दुःख आहे. आणि त्यानं जी भाषा केली की गोपीचंद पडळकरांना उचलून आणायला पोरं म्हणत होती, मी पडळकर साहेबांना परवानगी मागतो. साहेबांनी, आमची ती संस्कृती नाही, पण गोपीचंद पडळकरांनी जर आम्हाला परवानगी दिली तर त्या कुत्र्याला आम्ही कधी उचलून आणू हे जयंत पाटलांना नव्हे, या महाराष्ट्राच्या त्याच्या बापाला सुद्धा कळणार नाही, कारण आम्ही तेच करत आलो. गोपीचंद पडळकरांच्या बरोबर लाखो मावळे जीव देणारे आहेत. तुझ्यासारख्या भुरट्याने दम दिला म्हणून तुला कधी उचलून आणल त्याचा थांग पत्ताही लागणार नाही, एवढंच मी त्याला इशारा देतो.